नमस्कार मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील आदिवासी अतिदुर्गम भाग असलेला Jawhar तालुका आणि तेथील समस्या लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेच्या माध्यमातून मांडण्याचा आपण वेळोवेळी प्रयत्न केलेलाच आहे. मात्र या पत्रकारितेतून समस्या मांडताना येणारे आव्हानं, येणारे दडपण यामुळे काही वेळा या समस्या मांडणे कठीण जाते. पालघर जिल्ह्यातील आणि आदिवासी भाग असलेला Jawhar, मोखाडा, विक्रमगड या भागातील समस्या प्रभावीपणे मांडण्यासाठी या तंत्रज्ञानाच्या युगात आपण यूट्यूबचा वापर करून जनतेतील प्रश्न, माहिती ही शासनापर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा चॅनल सुरू केला आहे. तर मी सर्वांना विनंती करेन की आपण हा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या चॅनलला पसंती देऊन सहकार्य करा. धन्यवाद.